नमस्कार मित्रांनो, संग्राम चौगुले याची बिग बॉस मराठी 5 मध्ये धमाकेदार एंट्री झालेली आहे. संग्राम चौगुलेने घरात येताच निक्की आणि अरबाजशी पंगा घेतला. इतकंच काय तर त्याने निक्कीला स्विमिंग पूलमध्येही ढकललं. त्यामुळे तिथेच त्यांच्यात वादाची ठिणगी पडली. अशा या बॉडी बिल्डर संग्रामच्या रिअल लाईफ कुटुंबाविषयी जाणून घेऊया. संग्राम चौगुले हा 44 वर्षाचा आहे. कोल्हापूरचा रांगडा गडी आहे. त्याच्या पत्नीचं नाव स्नेहल चौगुले आहे. दोघंही सोशल मीडियावर असून त्यांच्या चाहत्यांचं त्यांच्यावर भरपूर प्रेम आहे. संग्राम आणि स्नेहलला मोठा मुलगा शौर्य आणि छोटी मुलगी श्रिया आहे. शौर्य हा यावर्षी 10वी पास झाला आहे, तर श्रिया अजून शाळेत आहे. चौगुले कुटुंबीय सोशल मीडियावर सक्रिय आहे. त्यांचे फोटो नेहमी व्हायरल होत असतात. संग्राम आपल्या पत्नी आणि मुलांनाही फिटनेसचे धडे देत असतो. त्यांच्याकडून तो वर्कआउट, वेट लिफ्टिंग करून घेतो. याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर आहेत. संग्राम आणि स्नेहल फिजिक जिम चालवतात. नवी मुंबईत त्यांच्या अनेक शाखा आहेत. संग्रामने बिग बॉस मध्ये एंट्री घेतली असून बाहेरून स्नेहल पतीला चीअर करत आहे. मित्रांनो, संग्राम आणि स्नेहलची लव्ह स्टोरी ही खूपच चांगली आहे. स्नेहल संग्रामचं सोशल मीडिया सांभाळत आहे. आता संग्राम या शो मध्ये किती पुढे जातो हे पाहायला मजा येणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना संग्राम चौगुले याच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या कुटुंबाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.